तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना मी प्रथम नमन करतो. आजच्या या 112व्या जयंती जी आहे भैयासाहेब आंबेडकर याला उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे धम्मपीठावर आदरणीय भटकर सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष मदन खंडारे सर, जय भीम करतो. करीत आहोत ती भैयासाहेब आंबेडकर. आता भैयासाहेब आंबेडकर यांचं नाव किंवा यशवंत आंबेडकर यांचं नाव किती लोकांनी आज पहिल्यांदाच ऐकलं असेल? पद्धत आपल्याला माहिती आहे, आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. बरोबर आहे? आज जर आपल्याला विचारलं की अमक्या पुढाऱ्याचा पोरग कोणता आहे, तर पटकन तुम्ही सांगा, सांगाल की नाही? बरोबर आहे? काँग्रेसच्या अभ्यास करतो, बाबासाहेबाचा इतिहास मला माहीत आहे. परीक्षा पास व्हायचं, परीक्षा पास व्हायचं, डिग्री घ्यायची एका वर्गातनं. समजा आता मी 9व्या वर्गात आहे, 10व्या वर्गात गेलो तर काय होऊन जाईल? मी 10व्या वर्गात शिकेल आणि नववं काय बसलेल्या ताट मानेनं, ताट मानेनं बसलेल्या, चांगले कपडे घालून बसलेला ताट, ये बिलकुल गाड्या आहे, घर आहे, कोणाची ताकद नाही. कोणी अरे म्हणलं तर ते आपण का रे म्हणतो, म्हणतो की नाही? पहिले होतं काय? पहिले तर चुपचापच राहिला की बाबा. जुन्या बाया असतील, जुन्या आजीबाई, त्याला माहीत आहे कोणाची ताकद होती का आपली त्याच्या संग बोलायची? त्याने म्हणलं बसा तर बसा लागेल. तेही खाली खुर्चीवर. आपण म्हणे, बाबा, हा पलंग मी घेतला आहे, हे पलंग आपला, हे गादी आपली, हे घर आपलं. अरे तुम्ही खाली नाही, हे खुर्ची आहे, त्या खुर्चीवर तर बसा. आता तो जेव्हा माझ्याकडे आला, मग आमच्या चर्चा व्हायच्या. म्हणजे माझ्या बापाला लय समजवतो म्हणे मी की बाबा, ही गादी आपली आहे, हा पलंग आपला आहे.
पण म्हणे यायले ज्या काही सवयी लागल्या आहे, मला त्यांनी प्रश्न केला की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रथम पुत्र आहे, म्हणजे पहिले पुत्र आहे, पहिले मुलगा आहे, मोठा मुलगा आहे. आता जेव्हा त्यांचा जन्म झाला, बरोबर आहे, जेव्हा कसं ठेवता मावशी तुम्ही? नाही, पाळण्यात टाकून द्या, पण ते नावाचं अक्षर कुठून काढता? कुठं जाता काढायला सांगा तुम्ही, सांगा कुठं जाता? तो की बा माझ्या पोराचा जन्म 12 वाजून 15 मिनिटांना बुधवारी झाला. तुम्ही पाहता की नाही पाहता? घेणं देणं नाही. मध्ये बाबासाहेबांना 1956 साली आम्हाला काय केलेला? बुद्ध धम्म. आणि हा बुद्ध धम्म म्हणजे असं नाही आहे की नमो तस्स आणि जसं होईल तसं, तसं नाही, मी करीन तसं आहे की नाही? तत्व पाळायला सांगितले की नाही? अरे तत्व पाळायला सांगितलं आहे की नाही? तुमच्या इथं असं काही आहे का? मग ते घ्यायला पाहिजे की नाही? अच्छा, ते घ्यायला तर पाहिजे, बरोबर आहे. अच्छा, घेतोय. आता मला किती जण असे बसले आहेत इथं? प्राणी मात्राची हत्या करीन नाही म्हणते आणि असं मारते काढून. अत्यंत कठीण काम आहे का? नाही आहे. काय म्हणता? अरे बाबा, मी तर बस डाब्याच्या जवळच हाव आणि 2 मिनिटात तुझ्या जवळ. मग खोटं काऊन बोलतो आपण? बाप घरातच राहते, बाप घरातच राहते, लेकरू बाहेर असं उभं राहते आणि तो पैसे मागणारा येते की तुझ्या बाबाचे इथे 100 रुपये, तुझ्या बाबा आहे का तुझ्या बाप घरात? तिकूनच नाही आहे घर पाहिजे. म्हणजे शील तोडून राहिला की नाही तो? आता समजा नाही देणं होतं तर त्याने लेकराला थोडी म्हणाले पाहिजे, थांब बाबा मी भेटतो तिला सांगेन, अबे तुझ्याच्यानं देणं नव्हतं होत तर घेतला काय? आपल्याला जर कोणाला देणं नाही होत तर घ्यायचं कसं आहे? बरोबर आहे, आहे की नाही? चुकीचं बोलतो काय? तर हे शील, हे जे पंचशील आहे, हे शील अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल तथागतानं सांगितलं बा, आपण त्या पोथी पुराणाले आहो काय? अरे मला सांगा, आपण इकडे म्हणतो सांगितलेल्या तत्वावर जर तुम्ही मार्गक्रमण कराल तर तुमची प्रगती निश्चित आहे. आता मला सांगा, एक काळ असा होता की सम्राट अशोकाच्या काळामध्ये सगळे लोक शीलवान होते.
सगळ्यात एका माणसाचं म्हणजे जर वार्षिक उत्पन्न पकडलं आपण तर जवळपास 14 लाख रुपये त्या काळामध्ये एक माणूस, सामान्य माणूस कमवत होता. मग आता बुद्धाच्या एक तत्वात तेच म्हणलं ना, रोजही म्हणतो आपण, सकाळी उठल्यावर अगरबत्ती लावतो, मेणबत्ती लावतो, पूजा करतो, बाकीच्या याच्यासारखी. फक्त काय केलं आपण? बुद्ध काही देव नाही. आता तुम्ही त्याला बसवलेलं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे की ह्या पंचशील पाळायचं. आणि हे पंचशील जर पाळलं तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमच्या जीवनात आमूलाग्र बदल होईल. प्रकृती राहते की हे झगडाच करते बा, इले हात नका लावू, धक्का लागल तर मुक्की देते हे. आपण जर पंचशिलीचं पालन केलं आणि ते तत्व मी म्हणतो त्यातलं एकच तत्व आपल्या जीवनात उतरवा. काय करायचं? एकच कोणतंही तत्व तुम्हाला जे वाटते ते तत्व काय करायचं, एक महिनाभर प्रयोग करायचा. आणि तो वागताना आपलं जे सामाजिक जीवन आहे, आहे की नाही? मला सांगा की आपण हे भारतीय बौद्ध महासभेचे युनिट इथं टाकलेलं आहे, बरोबर आहे? आहे की नाही? मग आता तुम्ही समाजाचे घटक आहे आणि तुम्ही या भारतीय बौद्ध महासभेचे एक पदाधिकारी आहे. आता समजा पदाधिकारी नाही आहे समजा, आणि हा कार्यक्रम समजा आजचा अरेंज करायचा, तर मग प्रत्येकाचं कर्तव्य आहे की नाही की आपण हा कार्यक्रम जो घेऊन राहिलेला आहे, तर तुम्ही झोपाल नाही. आम्ही झोपत नाही. जेव्हा आम्ही वाचत असतो, आम्ही फिरत असतो, जेव्हा कार्यक्रम घेत असतो, आमची तळमळ एवढ्यासाठी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलाला औषध मिळालं नाही. काय म्हणून राहिलो मी, लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो लहान मुलगा होता राजरत्न, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखाच होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना खूप प्रेम करायचे आणि त्याला औषध न मिळाल्यामुळे, काय म्हणतो मी, लक्षपूर्वक आहे, की औषध न मिळाल्यामुळे राजरत्न वारला. पण आणि दुसरी त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट ही आहे की जेव्हा ते वारले तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चार लोक येते की नाही? आता विचार करा, जगात जे पाच व्यक्ती विद्वान होते त्या पाच विद्वानापैकी एक विद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते.
आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खिशात हात टाकला आणि त्यांच्याजवळ पैसे नव्हते. काय होते? पैसे नव्हते. रमाबाईंना हे लक्षात आलं आणि रमाबाईंनी आपल्या नवीन लुगड्याचं कापड फाडला, लुगडं फाडलं आणि ते दिलं आणि त्याच्यामध्ये राजरत्नाला गुंडाळून बाबासाहेबांनी ते घेऊन गेले. त्या मय्यतून आल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लगेच गोलमेज परिषदेला लंडनला जायचं होतं. पहा घटना, पहा, विचार करा तुम्ही. ते आमचे बाबा, का त्यांना आम्ही बाबा म्हणतो? जेव्हा घरी आले, ड्रेस चेंज केला आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणे, तुमच्या घरात असं दुःख झालेलं आहे, तुमच्या पत्नीला नाही सांगून राहिले तुम्ही की तुम्हाला गोलमेज लंडनला जायचं आहे. हा माझा मुलगा जो आहे, आपला मुलगा हा राजरत्न हा औषधाविना मेला. कशाने मेला? औषध मिळालं नाही. मी जर आज तिथे गेलो नाही तर माझ्या समाजातली जी मुलं आहेत ते सुद्धा औषधाला विना मरतील आणि त्यांच्या औषधाची सोय करासाठी मला लंडनला जावं लागेल. त्यांनी त्यांच्या संचलनामधले म्हटलं की 2 रुपयापैकी 1 रुपयाची भाकर घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. पाहिजे की नाही? जर वाचलं असतं तर आज हे प्रॉब्लेम आले असते काय? आता आपण पुस्तक फक्त दाखवायले, पुस्तक आणलं, तिकडे गेलं, आणलं, ठेवलं. डरते नाही. अरे बाबा, पण तुम्ही वाचा ना. तेव्हा ते तसं नाही. तिच्या घरी रमेश नावाचा नातू असल तर संध्याकाळी तो शाळेत आला की त्याले म्हणायचे, अरे इकडे ये, हे पुस्तक घे आणि मला वाचून दाखव. याला म्हणतात संस्कृती. आणि आपण ही संस्कृती विसरतच चाललो. हे खतरनाक मॉडेल आलेलं आहे, ज्याच्या नाही त्याच्या जवळ आहे. आणि येणारी हे लहान हे पाहिजे, इथंच चालू आहे. तो म्हणते त्यासोबत जोडली ना. तुम्ही वाईट नका वाटून घेऊ बरं ताई.
नाही, नाही, बरोबर.
समाजाची कंडिशन आहे, आपलीच नाही, साऱ्या जगाची कंडिशन चालू आहे. काऊन की याले लय महत्व देतो.
हो.
आता ते तर झालंच झालं, त्याच्या पुढे जाऊनही मी पाहिलेलं आहे की आई बोलत आहे, ते लेकरू रडत आहे आणि ते हे फोन सोडायला तयार नाही, ते बोंबलू बोंबलू घाम.
आहे तर मी आज संवाद साधल्या पाहिजे प्रत्येकासोबत. माझं.